नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांचा आनंदाचा, सुखाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर तेरा फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती, या दिवसाचं आपण आतुरतेने वाट बघत असतो. तर या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो, ज्याला माघ शुक्ल चतुर्थी किंवा तिलकुंड चतुर्थी आणि वरद चतुर्थी असे म्हणतात. हा दिवस बुद्धीचे स्वामी गणेशाचा जन्मदिवस साजरा केला जातो. तर या दिवशी गणपती बाप्पाला त्यांच्या आवडीचे बुंदीचे लाडू आणि मोदक हे अर्पण करायला विसरू नये. या दिवशी जितके होईल तितके या मंत्राचा जप करा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला होईल तेवढा जप करायचा आहे किंवा हा शक्तिशाली गायत्री मंत्र म्हणू शकता. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ज्ञान वाढवण्यासाठी ह्या मंत्राचा जप करावा. नियमित या मंत्राचं पठण केल्याने व्यक्तीच्या जीवनात योग्य मार्गावर मार्गदर्शन मिळते. या दिवशी शक्य असल्यास उपवास करावा व अगदी मनापासून गणपती बाप्पाची भक्ती व पूजा करावी. त्याने बाप्पा नक्कीच प्रसन्न होतात व तुमच्या जीवनात जे काही संकट आहे त्यातनं तुम्हाला बाहेर काढ काढण्यात मदत करतात. या दिवशी त्यांना एकवीस पेंडीची दुर्वाचा हार अर्पण करायचा आहे. बघा, एकवीस पेंडी घ्यायची आहे व त्याचा हार बनवून तुम्हाला त्यांना अर्पण करायचा आहे किंवा जास्वंदीचं फूल आणि दुर्वा अर्पण केले तरी चालेल. या दिवशी तुम्ही घरच्या घरी ही बाप्पाची पूजा करू शकता. सकाळी अंघोळ करून स्वच्छ घर करून गणपती बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे व त्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे व फूल दुर्वा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणायचे आहे किंवा तुम्ही या मंत्राचाही जप करू शकता. ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करायचा आहे व नंतर तुम्हाला गणपती बाप्पाला लाडू, मोदक आणि केळींचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी उत्साहाने हा दिवस साजरा करा. तुमच्या उत्साह बघून बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील व हवी ती इच्छा पूर्ण करतील व आशीर्वादही देतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.